शेतकरी मित्रांनो, तर कोणालाही आवडणारा असा आंबा फळपीक, आंबा पिकाची आंबा आहे ते आंबा मार्केटमधून आपण घेतो, खातो, परंतु बऱ्याच जणांना याची शेती कशा पद्धतीने केली जाते याच्याबद्दलचं बरीच माहिती नसते. याच संदर्भातला आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, जेणेकरून कमी जागेमध्ये जास्तीत जास्त पद्धतीनं इस्रायल टेक्निकनं केशर aamba lagvad कशा पद्धतीने केली जाते किंवा केशरची जी व्हरायटी आहे, आपल्याकडं सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये खाल्ला जाणारा जो केशर आंबा आहे, या केशर आंबाचं उत्पादन घेण्यासाठी अलीकडे एक नवीन टेक्निक आले. अलीकडे मी त्याला बरेच दिवस झाले, पण बरेच शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवलं नाही. त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा आजच्या व्हिडिओचा हेतू आहे. ज्यांच्याकडं पाण्याची उपलब्धता असेल आणि आंब्या पिकातून जास्तीत जास्त नफा मिळू शकता अशा शेतकरी बांधवांसाठी आजचा व्हिडिओ. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मिंडे, सचिन मिंडे Krishi Mitra या आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की मी आलेलो आंब्याच्या बागामध्ये. त्याची व्हरायटी सांगतो. हाय डेन्सिटी प्लांटेशननी घेतलेलं जे पीक आहे, हे पीक आहे किती दिवसात त्याला बाहेर येतो, त्याचे काय फायदे होतात, मल्चिंगवरती ठिबकवरती कशा पद्धतीने लागवड केली, कमी जागेमध्ये जास्तीत जास्त रोपं घेऊन. जुना काळ गेला, जुन्या काळामध्ये एका आंब्याला भलं एका एकरामध्ये 4-6 झाडे किंवा 5-50 झाडेच बसायचे. आता ती वेळ राहिली नाही. कमी जागेमध्ये जास्तीत जास्त झाडं लावून कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेऊन नवीन तंत्रज्ञानाचा वापर जर केला तर नक्कीच आंबा ही जी फळपिके, या फळपिकातून आपल्याला शाश्वत असं उत्पादन भेटू शकतं, आर्थिक नफा मिळू शकतो. आणि म्हणून मी आपल्यासाठी घेऊन आलेले इस्रायल पद्धतीनं हाय डेन्सिटी प्लांटेशन केशर aamba lagvad पद्धत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की आपण पाठीमागं इकडे दाखवा की आंब्याचा प्लॉट आहे. आंब्याचा प्लॉट साधारणपणे 3 ते 4 वर्षाचा झालेला आहे. मला वाटतं 4 वर्षाचा, या जूनमध्ये 4 वर्षाचा आंब्याचा प्लॉट होईल. तर आता बघा की आंब्याचा प्लॉट लावत असताना बरेच जण आपल्याकडे पारंपरिक ज्या व्हरायटी आहे किंवा पारंपरिक पद्धतीनं आंबा लागवड आहे तीच केली जाते. मग त्याला साधारणपणे 1 एकरचा जर विचार केला तर साधारणपणे 40, 50, 55पर्यंत झाडं बसत होते. पण आता अलीकडं इस्रायल तंत्रज्ञान, या इस्रायल तंत्रज्ञानाने तिकडे काही प्रायोगिक तत्वावरती काही शेती केली सुरुवातीला आणि नंतर कमर्शियल बेसिसवरती शेती केली. त्याच्यामध्ये असं जाणून आलं की कमी जागेमध्ये सुद्धा आपल्याला आंब्याची जास्त झाडं बसवता येतात, त्याच्यासाठी अंतर किती पाहिजे. आता ह्याच आमच्या भागामध्ये संगमनेर तालुक्यातलाच हा प्लॉट आहे आणि अतिशय उत्तम असं व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं आहे. त्या प्लॉटची आज आपण बघणारी माहिती घेणार आहे की कशा पद्धतीने केलं आहे. या ठिकाणी बघा की माझ्या पाठीमागं आंबा आहे, हे आंब्याचं झाड आहे. तर हे जे 2 रो आहेत, माझ्या इकडं तुम्हाला दिसत असेल की हे जे 2 रो आहे, ह्या 2 रोमध्ये अंतर घेतलेलं आहे 8 फुटाचं. म्हणजे 2 आंब्याच्या ज्या ओळी आहेत ह्या ओळीमधलं जे अंतर आहे ते अंतर आहे 8 फुटाचं. 8 फूट अंतर 2 रोमध्ये. आता ते झालं 8 फुटामधलं अंतर. त्याच्यानंतर 2 जे रोप आहेत ह्या 2 रोपामध्ये साधारणपणे 3 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. 3 फूट 2 रोपामध्ये 2 आंब्याची झाडे. व्हरायटी आहे केशर. आपल्याकडं सगळ्यांना ज्या आंब्याला गोडी असते किंवा बाजारातून घेताना सुद्धा केशरचाच आंबा द्या, प्युअर केशर आहे का हे विचारूनच घेतलं जातं. अशी ही केशरची व्हरायटी आहे. याची लागवड केलेली आहे. 1 एकरामध्ये साधारणपणे आपण जसं अंतर सोडतोय त्या पद्धतीनं हे जे झाडे आहेत हे झाडं बसतात. 8 फुटाचं दोन रोमधलं अंतर आणि 3 फुटाचं 2 झाडामधलं अंतर अशा पद्धतीने जर बसवलं तर ॲक्युरेट जर बसवलं तर 1 एकरामध्ये साधारणपणे 1500-1600 झाडं बसू शकतात. जर व्यवस्थितपणे बांध बिन जर सगळं जर धरलं 1500-1600. हा जो प्लॉट आहे 2 क्षेत्र आहे, हा एक प्लॉट आहे, याच्यावरती एक प्लॉट आहे. साधारणपणे 1150 झाडे या प्लॉटमध्ये बसलेले आहे. यालाही हाय डेन्सिटी प्लांटेशनचा वापर केलेला आहे. हे जे तंत्रज्ञान आहे हे इस्रायलमध्ये झालेले आहे. कमी जागेमध्ये जास्तीत जास्त झाडं बसवायचे, एका झाडापासून कमी उत्पादन भेटलं तरी चालेल, पण झाडांची संख्या जर जास्त असेल, झाडं जर जास्त असतील तर जी आपल्याला जास्त उत्पादन देणारे जे जास्त जागेमध्ये आपण जे झाडं लावतो किंवा जास्त पसाराचे जे झाडं असतात त्याच्यातून उत्पादनापेक्षा नक्कीच हे जे टेक्निक आहे, हे जे तंत्रज्ञान आहे, हे तंत्रज्ञान फायद्याचं ठरते. आपण अलीकडे बघितलं असं महाराष्ट्रामध्ये किंवा आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे डाळिंब आहे ह्या डाळिंबाचा सुद्धा यशस्वी प्रयोग झालेला आहे की डाळिंबावरती मररोग किंवा तेल्या ह्या ज्या हानिकारक गोष्टी आहेत याच्यामुळे डाळिंबाच्या बागच्या बाग उद्ध्वस्त केले. परंतु पहिले अगोदरचे लोक काय करायचे, अंतर जास्त ठेवायचे, दोन जे रोप आहेत त्या रोपातलं अंतर जास्त ठेवायचे, 2 रोमधलं अंतर जास्त ठेवायचे आणि याच्यामुळे काय व्हायचं की जागा जास्त लागायची, झाडं कमी बसायचे. पण मर रोग आले की ते जे झाड मोकळं झालं की त्याच्यावरती पुन्हा डाळिंब बसत नव्हतं, ते येईपर्यंत पुढचा भाग निघून जायचा. आणि मग अशा पद्धतीनं काय होतंय की हाय डेन्सिटीची याच्या नावामध्येच हाय, याच्या नावामध्येच हे सांगितलेलं आहे की हाय डेन्सिटी गर्दीमध्ये आंबा लावा आणि ह्या आंब्याने काय होईल की तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन देता येईल. आता कसं उत्पादन देता येईल की आपण काय करतोय की जे हाय डेन्सिटी प्लांटेशन आहे ह्या हाय डेन्सिटी प्लांटेशननी 1150 झाडे या प्लॉटमध्ये लावलेले आहेत. इथं साधारणपणे आपलं जी पारंपरिक पद्धत आहे, पारंपरिक पद्धतीने जर आंबा लागवड केली असती तर आपल्याला साधारणपणे 35 ते 40 झाडं बसले असते, पण यांनी 1150 झाडं बसवलेत. याचा अर्थ काय की झाडांची संख्या या ठिकाणी वाढवलेली. आता झाडांची संख्या वाढवली, याचं व्यवस्थापन कसं केलेलं आहे, बेड पाडलेले, म्हणजे दोन्हीकडे बघू शकता की हे जे बेड आहे साधारणपणे 2.5 फुटापर्यंत बेड पाडले. जर इथून जर अंतर मोजलं तर साधारणपणे 2.5 फुटापर्यंत याचं जे हाईट आहे ती हाईट घेतलेली. त्याच्यानंतर हाईट घेतली, त्याच्यानंतर याला मल्चिंगचा सुद्धा वापर केला. आता तुम्ही म्हणाल बऱ्याच जणांना, मी पाठीमागे व्हिडिओ टाकला होता की अशाच एका प्लॉटचा, की बरेच जण विचारतील की हे मल्चिंग कधी केलं, आंबा लागवडीच्या आधी केलं की आंबा लागवड केल्यानंतर केलं. आपल्याला या ठिकाणी उघड दिसेल की आपण या ठिकाणी बघू शकतो की जे मल्चिंग आहे ते मल्चिंग 2 मल्चिंग वापरलेले आणि मध्ये आहे ते जो टेक्स्चो टेप आहे या टेक्स्चो टेपचा वापर केलेला आहे. म्हणजे इकून एक मल्चिंग वापरले, तिकून एक मल्चिंग वापरले. मल्चिंगचे फायदे आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना माहीतच आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ लांबवत बसत नाही. मल्चिंगसुद्धा वापरलेले, फक्त जो आंबा लागवड झाल्यानंतर साधारणपणे 1.5 वर्षानंतर हे जे आहे हे काय केलेलं आहे, मल्चिंगचा वापर केला. याच्यामध्ये डबल लॅटरल ठिबक टाकलेलं आहे. ठिबकचंही आपल्याला माहिती आहे की जे विद्राव्य खतं आहे ते विद्राव्य खतं देता येतात, डायरेक्ट मुळांना खतं जातात.
आणि त्याच्यामुळे जे पाण्याची बचत आहे ती पाण्याची बचतसुद्धा याच्यामधून आपल्याला होत असते. म्हणून डबल लॅटरल टाकले. सुरुवातीला सिंगल लॅटरलच होती पहिले, साधारणपणे 2-2.5 वर्ष पहिला बहर धरेपर्यंत सिंगल लॅटरल होती. पण जेव्हा झाड मोठं होतं, ते झाड मोठं झाल्यानंतर आपल्याला काय करावं लागतं की पाण्याची त्याची जी झाडाची भूक आहे ती भूक वाढते आणि आपल्याला काय करावं लागतं की डबल लॅटरल टाकावं लागतं जेव्हा आपण बहर धरतो. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की ही लागवड केल्यानंतर बहर किती दिवसात धरला जातो? साधारणपणे 2 ते 3, 2 वर्षांनी धरला जातो, पण मी सांगत नाही 2 वर्षापेक्षा ती तिसऱ्या वर्षी लागवड केल्यानंतर तिसऱ्या वर्षी आपण बहर धरू शकता. बहर धरण्याचं टेक्निकसुद्धा काही टेक्निक आहे, त्या टेक्निकचा सुद्धा वापर केला गेला पाहिजे. याच्यामध्ये जेव्हा बहर येतो, आता मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवतो की काही जे आंबे त्या आंब्याला डिसेंबरमध्येच बहार निघायला लागला आहे, म्हणजे जे गावठी आंबे त्यांना सुद्धा अजून बहर नाही. पण याचं जे अर्ली जे मार्केटला येणं म्हणतो किंवा हा जो आंबा आहे केशर आंबा आहे, मार्केटला येण्यासाठी याला जो ताण आहे, छाटणी आणि ताण हे जर दिलं तर आपल्याला बहर नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये बहर दिसून येतो. आता याच्यामध्ये सुरुवातीलाचे 2-2.5 वर्ष का आपल्याला बहर धरायचं नाही किंवा 3 वर्ष का सांगितले, तर सगळ्यात महत्त्वाचं आंबा पीक आहे, या आंबा पिकाचं खोड होणं महत्त्वाचं आहे. बघा सिंगल आहे, हे जे खोड आहे हे खोड काय झालेलं आहे की कशा पद्धतीने याची जाडी झालेली बघा, माझ्या हातात सुद्धा बसत नाही. आणि त्याच्यानंतर याला 2 बार घेतलेले आहेत आणि साधारणपणे याचं 4 वर्षाचं, सॉरी मला वाटतं एक बार आणि हा दुसरा बार आहे, अशा पद्धतीचं हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आहे. तर याच्यामध्ये हाय डेन्सिटी करण्याचे काय फायदे? सुरुवातीला आपल्याला हे जे मल्चिंग आहे, मल्चिंग वापरल्यामुळं पाणी कमी लागतं, इव्हॅपोरेशन जास्त होत नाही. जो खर्च आहे खुरापणीचा किंवा तण येतं ते तण अन्नद्रव्य आपटं करत नाही, तणसुद्धा निघत नाही. आणि त्याच्यानंतर फवारणीला साधारणपणे झाडाची जी हाईट आहे 6 ते 7-8 फुटापर्यंतच केली जाते, त्याची छाटणी केली जाते. छाटणी केल्यानंतर आपण जे फवारण्या करणार आहे त्या फवारण्या केल्यानंतर औषध सगळ्या झाडापर्यंत दिलं जातं. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा की आपल्याला अजून एक ते सांगतो की या ठिकाणी घेरू लावलेलं आहे. घेरू ज्या जमिनीतून येणारे जे बेरूड म्हणतो आपण त्याला, ते बेरूड लागू नये, बुरशी लागू नये, वाळवी लागू नये म्हणून याच्यासाठी घेरुडाचा सुद्धा वापर केला आहे. याच्यामध्ये काही बुरशीनाशक सुद्धा टाकून त्याला ते चोळलेलं आहे की जेणेकरून जी झाडांची जी मर आहे ती मर होत नाही आणि जे आंबा पीक आहे ते आंबा पीक साधारणपणे लागवडीपासून तिसऱ्या वर्षानंतर ते चालू होतं. आता हे जे केलं याच्यामध्ये लिमिटेड फळं एका झाडाला पकडले जातात, म्हणजे जी फळांची संख्या आहे ती फळांची संख्या निश्चितपणे कमी असते, पण झाडांची संख्या जास्त असल्यामुळं प्रति एकरी किंवा प्रति हेक्टरी जे उत्पादन आहे त्या उत्पादनामध्ये आपल्याला कितीतरी मोठ्या पटीनं जास्त उत्पादन आपल्याला निघते. त्याच्यानंतर एक्सपोर्ट क्वालिटीचा जो आंबा आहे किंवा एक्सपोर्ट क्वालिटीचा जो जे फळ आहे ते फळसुद्धा आपल्याला या ठिकाणी तयार करायला भेटते. कारण आपण काय करतोय, खोड बनवलंय, हे जर खोड जर झालं, छाटणी व्यवस्थित झाली, त्याला बहर जर व्यवस्थित आला, त्याला जे असे फुटवे आहेत ते फुटवे जर व्यवस्थितपणे निघले तर त्याच्यातून काय होतं की बहर बाहेर फेकला जातो. याच्यासाठी काडीमध्ये स्टोरेज असणं गरजेचं आहे. म्हणून जेव्हा बहर धरायचा आहे त्याच्या अगोदर आपण त्याला काय दिलं पाहिजे, खताचा जो डोस आहे तो डोस भरला पाहिजे.
त्याच्यानंतर ते पाणी तोडलं पाहिजे, त्याला ताण दिला पाहिजे, तरच त्या काडीतून जो बहराचा जो बहर आहे तो बहर काय केला जातो, बाहेर फेकला जातो. आणि बाहेर फेकल्यानंतर त्याचं जे फ्लावरिंग आहे ते फ्लावरिंग येतं, फ्लावरिंगचं फळामध्ये रूपांतर होतं आणि नंतर सेटिंगमध्ये बरेचसे आंबे गळून जातात. आणि साधारणपणे एक 40 ते 50 आंबे जरी एका झाडाला धरले, साधारणपणे 60-70 आंब्यापर्यंत धरू शकतात. जशी झाडाची कुवत आहे त्या पद्धतीनं 60-70 आंब्यापर्यंत आपण एका झाडाला धरू शकतो. पण सरासरी 40 ते 50 आंबे जरी झाडाला लागले तर भरघोस असं उत्पादन याच्यातून आपल्याला बघायला मिळतं आणि निश्चितपणे चांगल्या क्वालिटीचं उत्पादन होतं. म्हणून आपण एक्सपोर्ट क्वालिटीला किंवा लोकल मार्केटलासुद्धा, एक्सपोर्ट मार्केटलासुद्धा किंवा लोकल मार्केटलासुद्धा चांगल्या भावाने अर्ली जर का मँगो किंवा जो आंबा आहे तो आंबा मार्केटमध्ये आला तर 100% जास्तीत जास्त फायदा देऊन जाणारे पिके, जास्तीत जास्त नफा देऊन जाणारे पिके. म्हणून अशा पद्धतीनं आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक आगळं वेगळं पीक मी आपल्यासाठी घेऊन आलो आहे. याचेच बहाराचे व्हिडिओ किंवा पाणी व्यवस्थापन असेल तर ठिबकचे या ठिकाणी केले, प्रत्येक सेक्शनचा वेगवेगळे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती घेऊन येईल. मित्रांनो, अशाच पद्धतीनं आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.